सर्व ताईंना, मावशींना, पूजाच्या काकूंना. तर पूजाने मस्त प्रेमाने हाताने बनवलेला केक तुमच्या सर्वांसाठी. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला एक सांगायचं आहे. काल मी जो व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला होता बंपर बक्षिसांचा, तर तो काही फ्रॉड किंवा बोगस नाही आहे. त्यामध्ये माझे घरातले लोक आहे, ऋतूचे मिस्टर, मामाचा मुलगा गौरव पण होता. आणि तुमचंही बरोबर आहे, काही स्कीम फ्रॉड असतात, पण ह्या स्कीममध्ये असं काही होणार नाही. तुम्हाला तुमच्या पैशांच्या मोबदल्यामध्ये वस्तू नक्कीच मिळणार, तुमचे पैसे वाया जाणार नाही. म्हणून मी तुम्हाला ते सर्व काही शेअर केलेलं होतं. तरी पण ज्यांचा विश्वास नाही त्यांनी अजिबात रिस्क घेऊ नका. पण यामध्ये कोणत्याही प्रकारची फसवेगिरी किंवा फ्रॉड अजिबात नाही आहे. हे कंपनीतर्फे ऑफर आहे आणि ऋतूचे मिस्टर यामध्ये इन्व्हॉल्व आहे, तर त्यामुळे मग मी तुम्हाला तो कार्यक्रम सर्व काही शेअर केलेला होता. आणि तुम्हाला माहितीच आहे, माझ्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा खोटेपणा मी दाखवत नाही. आत्तापर्यंत मी माझ्या कष्टाने, मेहनतीवर इथपर्यंत आलेली आहे आणि मला माझ्या चॅनलचं नाव काही खराब करून घ्यायचं नाही. त्यामुळे मी जे काही खरं आहे, सत्य आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तरी पण तुमच्या मनाची मर्जी, तुम्हाला स्कीमचा लाभ घ्यायचा आहे की नाही. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. संध्याकाळचे 6 वाजले. मी ना व्हाईट रंगाची साडी नेसली, माझं आवरलं आहे आणि मिस्टरांचं काय अजून आवरलं नाही आहे. राहुलचं काहीतरी काम चालू आहे घरामध्ये. आणि इथे दोरीवरती ना पूजा मॅडमचे कपडे वाळताय. कपडे आणून दिले होते तिने मला, वॉशिंग मशीनमध्ये लावायला सांगितले होते, तर मी लावले आणि सुकायला टाकले. ती पण मशीन बघायला गेलेली होती, कारण त्यांना पण घ्यायचं आहे वॉशिंग मशीन. तर मस्त कपडे निघतात त्यामध्ये, खूप मोठं टेन्शन कमी झालेलं आहे कपडे धुण्याचं. आणि मी पण आज कुशन कवर वगैरे सर्व काही धुवायला काढलेले होते. आज आमचा हॉल आहे ना थोडासा मोकळा सुटसुटीत वाटत असेल तुम्हाला, कारण खूप सारा पसारा पसारा झालेला होता, मी तो कमी केला. आणि हा मोठा सोफा बाहेर ओट्यावर ठेवला आहे बघा, खराब झाला आहे तो. जिथे आपण बसतो ना तिथला भाग आहे ना, त्याचा पार्ट असा खाली गेला आहे, दबला आहे तो, आणि आतमधला प्लाउड लागतो म्हणून मग तो बाहेर टाकला. तो आता काही घरात घेणार नाही मी, खराबच झालेला आहे सोफा. दोन सोफे आहे ते व्यवस्थित आहे, ते घरामध्ये ठेवलेले आहे. आणि खरंच घरामध्ये खूप जास्त आता सामानांची गर्दी गर्दी झाली आहे. आणि मला आहे ना घर असं मोकळं सुटसुटीत आवडतं, गर्दी अजिबात आवडत नाही घरामध्ये. तर आजचा वार सोमवार आणि आज मी आहे ना मी आणि योगितानी आम्ही ड्रायफ्रूट लाडू, सर्व प्रकारचे लाडू बनवले. हे बघा, शेंगदाण्याचे, हे खारी खोबऱ्याचे सिल्वर केलेले आहे. अशा प्रकारे आम्ही ना सिल्वर कागदाने, पेपरने त्याला आहे ना असं कोटिंग करतो, म्हणजे लाडू आहे ना डब्यामध्ये फुटत नाही, व्यवस्थित तो येईल तुमच्यापर्यंत. आणि हे मेथी घालून केलेले, तर मेथी जरी आहे ना यामध्ये तो अजिबात कडू लागत नाही, कारण मी ना मेथी तुपामध्ये भाजून मिक्सरला बारीक करून एक दिवस दुधामध्ये भिजत ठेवते रात्री, आणि मग ती पुन्हा तुपामध्ये भाजून घेते छान, मग ते यामध्ये मिक्स केलेलं आहे, त्यामुळे लाडू अजिबात कडसर लागत नाही, कडू लागत नाही. हे डिंकाचे म्हणजे सेमच आहे, फक्त यामध्ये मेथी आहे, यामध्ये मेथी नाही आहे. आणि हे आपले ड्रायफ्रूट लाडू. काय रे आता काय करायचं रे?
ड्रायफ्रूट लाडू.
लाडू भरायचे का? ज्या पण ताईंना लाडू ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी फटाफट ऑर्डर द्या, लाडूची ऑर्डर. <laughs> तर तुमच्यासाठी मस्त टेस्टी असे लाडू आम्ही पाठवून देऊ. चला, आज तर सर्व काही घरातला पसारा आवरला आहे. मी सकाळी उठून, सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी ना सर्व काही घराचं जाळं वगैरे होतं ते काढलं, फरशा पुसल्या, सोफे पुढं घेऊन सर्व काही मागचा भाग पुसून काढला, बरीच साफसफाई केली, पण मी शूट काहीच घेतलं नाही. म्हटलं चला जाऊ द्या. मागचा रूम पण आवरला, थोडासा मोकळा केला. माझी बेडरूम छोटी आहे, फॅन चालू आहे, त्यामुळे मग मी जास्त बेडरूममधला व्हिडिओ घेत नाही. खूप छोटी आहे, फक्त कपाट आणि दिवाण आहे तिथे, वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे इकडे, त्यामुळे जास्त काही तिथलं मी दाखवत नाही. मिस्टर आंघोळ करायला गेले, आवरताय. आज मिस्टरांचा वाढदिवस, तर आजचा व्हिडिओ छान असणार आहे. खरं तर मी माझ्या हाताने त्यांना केक बनवणार होते आज, पण आपली पूजा बोलली की मम्मी मी बनवते पप्पांसाठी केक, आणि ती केकची तयारी वगैरे सर्व काही घरी करते, आल्यानंतर तुम्हाला दाखवेल. आणि मिस्टरांचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही कसं करू नक्की बघा आजचा व्हिडिओ पण. पण आम्हाला आहे ना माझ्या नणंदबाईच्या घरी जायचं आहे, संगीता ताईंच्या घरी, तिथे ना कार्यक्रम आहे देवीचा. तर त्या बोलल्या संध्याकाळी सर्वांनी तिकडे जेवायला या. तर म्हटलं चला, जर मिस्टर शेतातून आले, माझं तर आवरलं आहे, मी रेडी झाली आहे, त्यांचं आवरल्यावर आम्ही तिकडे जाऊ. अरे वजन काटा वरतीच ठेवायचा ना टेबलवर. इथला मोठा टेबल आहे ना आम्ही काढून टाकला, कारण खूप गर्दी गर्दी झाली होती. पुन्हा तो जिन्याखाली लावला, ते मसाले वगैरे सर्व काही तिथेच ठेवलेले ड्रममध्ये.
भरपूर सारे मसाले बनवायचे, खूप सारे मसाले संपलेले आमचे. आता योगिता येते माझ्याकडे, तर उद्यापासून मसाले बनवण्याचं काम सुरू करायचं आहे. खूप साऱ्या ऑर्डर थकलेल्या आहेत, पटापट त्या सर्व काही कंप्लीट करून द्यायच्या आहे. पूजाचे पप्पा सकाळी शेतामध्ये गेले होते. शेतातलं काम चालू आहे ना, कांदे काढायचं, त्यात झालं. आणि त्यानंतर मग ते घरी आले संध्याकाळी 5:30-6 वाजले होते. आल्यानंतर मग आंघोळ झाली त्यांची आणि बाप्पांसाठी हार आणलेला होता त्यांनी, हार घातला, बाप्पांची पूजा केली, दर्शन घेतलं. वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निघायचं का मग? चला ना मग, उशीर झालाय.
चला, माझी तयारी.
चला जा मग, गाडी चालू करा, मी येतेच. बाप्पांची पूजा झाली, संध्याकाळ झालेली, 7:30 वाजले आणि आम्ही चाललो आहे आता संगीताताई त्यांच्या घरी. चला.
फक्त आहे ना, पाणी देतो.
माझ्या मोठ्या सासूबाईंची मुलगी संगीताताई, तर त्यांच्या घरचा कार्यक्रम होता. आम्ही त्यांच्या घरी आलो आणि इथे ना होम हवन केलेला आहे. कोहळा कापलेला होता भाऊंनी, तर त्याला ते लाल करताय कुंकवाने. ताईंच्या घरी ना आज देवी आईचा संबळ होणार होता, म्हणजे गोंधळ करतात ना तसं. तर इथे सर्वजण आलेले होते भाविक. गुलाबी साडी नेसलेल्या आहे ना, तर त्या माझ्या ननंदबाई आहे संगीताताई. खाली पार्किंगमध्ये पण पूजा मांडलेली होती, चौरंगावरती देवी आईची परडी ठेवलेली आहे. एक तास देवी आईचा गोंधळ झाला. त्यानंतर आता आरती सुरू झाली आहे. संगीताताईंचा मोठा मुलगा आणि सून आणि छोटंसं त्यांचं पिल्लू आरती करतंय. सर्वांनी आरती घेतली. खूप छान वाटलं देवी आईचा कार्यक्रम बघून. आणि इथे सर्वजण आलेले होते, तर ते बाजूला बसलेले होते आरतीसाठी. संगीताताई आणि भाऊ त्यांनी पण आरती घेतली. ताईंच्या घरी ना तुळजापूरच्या देवी आईची देवघरामध्ये स्थापना झालेली आहे मागच्या वर्षी. तर एक वर्ष झालं आणि दरवर्षी ते वाढदिवस करत असतात देवी आईचा. त्या दिवशी स्वयंपाक करतात, सर्व नातेवाईकांना बोलवतात आणि गोंधळ घालतात देवी आईचा. तर हा कार्यक्रम खरंच खूप छान झाला तिथे. ताईंच्या देवघरामध्येच आहे ना इथे छोटीशी पितळीची मूर्ती ठेवलेली आहे आणि सर्व काही साहित्य ओटी भरण इथे ठेवलेलं आहे. तर हे बघा, हळदी कुंकू लावलेले आहे कपाळी आईच्या आणि परडी पण भरलेली आहे. खूप छान सर्व काही ही पूजा विधी त्यांनी केलेला होता. घरामध्ये मग अशी गर्दी होती ना, म्हणून तुम्हाला आता दाखवलं. खाली सर्वजण आता जेवायला बसलेले, मिस्टर पण जेवायला बसलेले होते. माझ्या कडेवर आहे ना संगीताताईंची छोटीशी नात आहे, खूप क्यूट आहे ती, कडकणी खात होती. तिची मम्मी कामात होती ना, म्हणून मग मी तिला सांभाळत होते. खाली पार्किंगमध्ये सर्वजण जेवल्यानंतर मग मी पण जेवायला बसली. मस्त स्वयंपाक बनवलेला होता, मसाले भात, उसळची भाजी, चपात्या आणि शिरा होता. माझ्या दोन्ही साईडला माझ्या लहान्या सासूबाई बसलेल्या होत्या आणि इकडे ज्या नऊवारी घातलेल्या आहे ना त्या माझ्या मावस सासूबाई, मिस्टरांच्या मावशी आहे. तिथला कार्यक्रम आवरला, त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. पूजा, ऋतू, जावई सर्वजण आलेले होते घरी.
केक मग पुढं घ्या बरं का.
आपला व्हिडिओ.
ए नको लावू पूजा, ती कॅन्डल लावा.
नाही, कॅन्डल आहे नॉर्मल.
ती हे नाही ना आणली तू मेणबत्ती फायरवाली.
नाही नाही, हा राहू दोन, नको नको,
मध्ये घ्या ना केक.
हा, दोनच बाद झाले.
दोन बाद झाले.
11 वाजले रात्रीचे, 11 वाजता आम्ही मिस्टरांचं बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवात केली आहे.
आमचा टाइमच हा असतो ॲक्च्युली.
आम्ही ना घरी आलो मगाशी.
फोटो काढतो.
आल्यानंतर राहुलला खिचडी भात बनवला आणि आता पूजा मस्त केक घेऊन आली आहे. तिच्या हाताने तिने बनवला.
थोडं अवघड आहे.
मी तुम्हाला सांगितलं होतं ना, खूप भारी बनवला आहे.
लावू का मी?
लाव ना, लाव ना.
लाव काढे लाव.
काडी.
ओ, काड्या लावायची कामं नाही करत मी.
काढू नका.
पाहिलं का?
पाहिलं म्हणजे
काढ ना, कॅन्डल लावा इकडं.
केस मागं घे.
ए, मला काय वाटलं माहिती आहे का, जाळ होईल का काय, म्हणून मग तो
बर्थडे चालू झाला, बर्थडे चालू झाला.
नाही नाही,
पुढं लोटल.
ते दरवर्षी.
बस, रिलॅक्स बस.
मग
धरा धरा.
धरा.
इकडे बघा, थांबा, इकडे फोटो काढतो पहिले.
आधी फोटो काढ, केकचा पण एक फोटो काढो सिंगल.
म्हणजे बस ना.
इकडे बघा हो.
वेबसाईट कशाला बनवली?
मम्मी बस ना पप्पा सोबत.
स्माईल द्या हलकी, स्माईल द्या, स्माईल.
जाय ना.
आमची काय अॅनिव्हर्सरी का? लग्नाचा वाढदिवस आहे का?
अरे मी नेमकं तिकडं जाईन.
आडवा पण घे ना. हा, छान आला का?
हा, आला आला.
मी माझी
केक छान वाटतो ना पण.
अगं मी ताट बनवलंय ते गणपती बाप्पांसमोरचं, घे.
हाय.
दिसायचं म्हणून दिसणार आहे.
नाही दिसत.
मामांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अप्लाय करणारे, ऑर्डर करणारे काय करणार? Thank you.
Order लाख लाख रुपयाचे चाळीस होते 30,000.
बारीक टिक्का लावतो लय भारी भारी.
गंध नाही आवडत पप्पांना.
हा, म्हणून म्हटलं बारीक.
लावा जरा.
एकदम बारीक लावते, एकदम सुकाच लावलाय.
सुका लाव, सुका.
पप्पांना ओला गंध लावायला नाही आवडत, डोकं दुखतं ना बाप्पांचं म्हणून.
कारण आहे ना, मी मालवीला पेमेंट द्यायचे, त्या पोरांना पेमेंट द्यायचे, कोडिंग करायची, हे करायचं, ते करायचं.
घे, चल पूजा.
फक्त ओवाळते.
ए अगं थांब, गोड खाऊ घाल, धर.
हा ना, मी तेच म्हटलं काही पेढे बिडे नाहीये.
हे काय आहे ना आपले लाडू, ड्रायफ्रूट लाडू.
ड्रायफ्रुट्स लाडू.
लाडू घाल थोडासा गोड.
अण्णा.
जेवण झालं?
नाही, जेवण आता नाही जेवण करत नाही.
नाही
मॅरेज सर्टिफिकेट काढावं लागेल ना रे आता.
का बरं?
ते म्हणजे काय म्हणते, अंगणवाडीमध्ये ते
हा, अच्छा अच्छा हा.
बाळ सापडणार त्याने SOS केला नाही त्याचा.
लस वगैरे भेटतात ना, ते नाव नोंद वगैरे करत राहतात.
अच्छा.
मग मॅरेज सर्टिफिकेट काढताना साक्षीदार पाहिजे असं ते.
जोपर्यंत जोपर्यंत
साक्षीदार.
हां.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तो काय बाहेरच काढला का तो सोफा, लहान
धन्यवाद.
अरे केक कापायचा अजून, मी आधीच घाल देत होतो.
सोफा?
कापायचं 5 मिनिटांनी.
पंखा लावला का?
ए, कुठं चालला?
अरे अरे अरे, मीच लावला होता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
कापायचा. नका.
फुकू नका, फुकू नका.
तू बनवलेला केक घाल, विकतचा नको घालू.
बाबा
खालचं.
पूजाने ना पहिल्यांदी तिच्या पप्पांसाठी ना चॉकलेट केक बनवला आहे. लग्नानंतर ती सर्वच काही करायला शिकली आहे. केक कधी तिने केलेला नव्हता याआधी.
पहिल्यांदा बनवलंय आयुष्यात.
तो पण तुझ्या पप्पांसाठी, माझ्यासाठी नाही बनवला.
बनवील ना आता पुढच्या वर्षी.
चल एक मोठा पीस दे सर्वांना, आपल्या सर्व ताईंना, मावशींना, पूजाच्या काकूंना. तर पूजाने मस्त प्रेमाने हाताने बनवलेला केक तुमच्या सर्वांसाठी. आणि सर्वांनी व्हिडिओमधून खूप भरभरून शुभेच्छा दिल्या आहे मिस्टरांना. कुठे गेले मिस्टर?
बसेल आहे.
सर्वांना धन्यवाद बोला.
बोललो ना, सर्व यूट्यूब फॅमिलीला वाढदिवसाबद्दल तुम्ही जे
महिन्याभर किती असती माहिती का मी? ही 4
शुभेच्छा दे.
प्रेम आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
शुभेच्छा दिल्या आहे त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
आणि या केक खायला मस्त चॉकलेट केक करून दाखवेल आमची पूजा तुम्हाला. दाखवला ना?
दाखवलंय दाखवलंय.
हां हां, पूजाचा व्हिडिओ येईल ना त्यामध्ये बघा. खाऊ का मी?
नको ना.
एक नंबर.
नको नको.
खूप भारी शिकली माझी मुलगी, शिकली बरं का हो.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
खूप भारी.
म्हणूनच एवढं शिकवलं.
ऋतू खूप छान बनवलाय.
हा. छान लागलाय, छान.
तुम्ही दोघींनी मिळून केला ना?
नाही, मी
मग
नाही नाही
फक्त वरती क्रीम लावली, मी नव्हती, तिनेच बनवला होता.
क्रीम केली. बरं बरं, खूप भारी झालाय पूजाने, खूप खरंच मस्त बनवलाय आणि मला चॉकलेट केक आवडतो.
नाही, पण डेकोरेशन आम्ही दोघींनी केलं.
बघ, तुझ्यासाठी चॉकलेट केक केलाय.
म्हणूनच मी चॉकलेट बनवला.
का असं असं बर्थडे पप्पाचा म्हणून मी चॉकलेट केक बनवला.
अरे अहो असं नाही, म्हणजे
हा हा
दोघांना पण आवडतं.
केक पप्पांच्या बर्थडेचाच आहे, पण पप्पांच्या मनात कोण आहे?
हा.
मम्मी.
मम्मी. मग फ्लेवर कोणाच्या आवडीचा पाहिजे?
अरे आहे का हो?
मम्मी.
हा काही पण नको, हरभऱ्याच्या झाडावर चढवतो काय मला.
मम्मीच्या.
हरभऱ्यात झाड पडायला.
चला घ्या ना खायला, घ्या ना रे अण्णा. अण्णा कूलर लाव पहिलं, खूप गरम झालंय.
अगं इकडे बरोबर
पाहिलं ना.
छान आहे ना? पाय बरं, माझ्या भावाने तारीफ केली माझी.
आम्हाला मळ्याजवळच करायला.
ए दुकानापेक्षा छान आहे ना?
खरं भारी
खरंच भारी. आता संपवा.
मला
घे रे अण्णा तू पण.
मला काय वावरात म्हटलं, मी कसं काय मळ्याला काय,
खा माझा माझ्या नवऱ्याला
मला वाटलं म्हणलं पण
घे तुला.
वावरातूनच पालकाची भाजी,
हा.
मम्मी घे ग.
आळूची पाने
आहे का?
हॅपी बर्थडे.
Thank you.
आपण घ्या, पूर्ण घ्या.
ए अगं,
डायरेक्ट कोपला का तोंडामध्ये.
तुझं संपायचं नाही रात्री, उद्या पण खाऊ शकता येते.
हॅपी बर्थडे तुम्हाला पण.
आम्हाला फॅन बंद करून बोलावं लागतंय कारण खूप आवाज येतो ना फॅनचा. दाखवा
जाऊ दे ना, वापरून टाका आता. ते कापड आहे, तो घेणार नाही ना परत. आणि कॉलर कापड चांगले, वापरून टाकायचं एवढं काय.
काय
शर्ट
शर्ट छान आहे ना. पूजाने ना तिच्या पप्पांसाठी हा ड्रेस आणलेला आहे, बर्थडे गिफ्ट. तर शर्टचा कपडा, कारण मिस्टर शर्ट शिवूनच घेत असतात. आणि रेडीमेड जीन्स आणलेली आहे. तर हा रंग नव्हता
मम्मी मी नाही घेतलाय, यांनी घेतलाय.
जावईंनी. अरे हा
मग पूजाने काय म्हणती, जावयांनी ना. हा ना.
हा, सॉरी सॉरी, जावईंनी घेतलेला आहे ड्रेस सासऱ्याला.
एकच एकच आहे. नाही, नो नो सॉरी, एकच एकच आहे.
तर खूप छान आहे. आणि हा रंग नव्हता त्यांच्याकडे जीन्समध्ये, एक डार्क होती. आणि शर्ट पण छान आहे, मस्त आहे. आम्ही काही नाही घेतलंय मिस्टरांना, कारण रोज छान छान माझ्या हातचं खाऊ घालते मी त्यांना, तेवढंच खूप आहे.
तेच मोठं गिफ्ट आहे का ग?
नशीबवान आहे का हो?
हा, जशी नाही का अनिकेतला सगळे विचारता, अनिकेत बायकोसाठी किती नवस केले, तसे काही दिवसांनी पप्पांना पण विचारतील सगळे किती नवस
हा.
अरे
केले सुवर्णाताईंसाठी.
त्यालाही नशीब लागत. एवढं
चांगला काय.
आता रात्रीचे 11:30 वाजले. मिस्टरांचं बर्थडे सेलिब्रेशन मस्त झालं, साध्या सिंपल पद्धतीमध्ये झालंय. खरं तर आम्हाला खूप छान मस्त करायचं होतं, पण ननंदबाईच्या घरी जायचं होतं मला, संगीताताईंच्या घरी कार्यक्रमाला, त्यामुळे काही करता आलं नाही. नाहीतर मस्त पार्टी करणार होतो आम्ही. पण आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय आणि शुभरात्री.
सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.
Happy ending.